देहापलीकडची ती. लेखिका विदुला जोगळेकर. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. देहापलीकडची ती. समोर दुथडी भरून वाहणारी इंद्रायणी, तुकोबांची गाथा जपणारी, माऊलींची पावलं ओलावणारी, गेल्या आठवड्यात झालेल्या अवकाळी मुसळधार पावसामुळं पात्र ओलांडून बाहेर वाहिलेली ती, तिच्या खुणा अजूनही काठावर घाटावर ओल्या गाळात रुतलेल्या आहेतच. तिला डाचणारं, प्रवाहीपणात बाधा निर्माण करणारं आज तिनं सगळं सगळं एका त्वेषानं बाहेर टाकून दिल्यासारखं. अस्ताव्यस्त नदीकाठाच्या दुतर्फा एकमेकात गुंतून ओल्या कुबटवासात पडलेलं आहे. गढूळ पाण्याचा प्रवाही खळखळाट तिचं अंतर्बाह्य अंतःकरण त्या पावसानं ढवळून काढलंय याची साक्षच देते जणू. अचानक अवकाळी झालेला त्याचा कोसळ आणि तिच्या तळात आत खोलवर कधीचाच दबून बसलेला, साऱ्या दुनियेनं यांना त्या कारणानं तिच्यात विसर्जित केलेला मळ ती कवटाळून बसलेली होती आजवर आईच्या बाईच्या मायेनं. प्रत्येक विसर्जनाच्या वेळी आतून आक्रंदत, पण देहाच्या नदीपात्राच्या आत इच्छेविरुद्ध सामावून घेताना ती थकून गेली होती. पण आज तिनं देहापलीकडं जाऊन सारं सारं नाकारलं. सगळ्या पापपुण्याचं ओझं झुगारून ती मोकळी झाली. तिचं मोकळेपण त्या प्रवाही खळखळाटात प्रतिबिंबित होत आहे. झाकोळलेला सूर्य तिच्या या साहसाची दाद देताना आपल्या अशक्त किरणांनी तिला थोपटतोय. त्या खळखळाटात अस्थिर झालेलं त्याचं प्रतिबिंब हेलकावे घेताना तिच्या कुशीतून वरखाली डोलतंय. त्याच्या तेजावरचा झाकोळ तिचं गढूळपण अजून गडद करतोय. गढूळलेली असली तरीही ती आज देहापलीकडे जाऊन वाहिली आहे, वाहते. देहापलीकडची ती अशीच असते, निर्भय, निर्मळ, निखळ आणि निष्पापही. फक्त कधीतरी तिला तिचं देहापलीकडचं अस्तित्व जाणवायला हवं, इतकंच.
देहापलीकडची ती या ललित लेखाचं अभिवाचन आपण ऐकलं. लेखिका विदुला जोगळेकर. Mobile number 9404376767. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.